नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने शक्तिश्री नावाचा प्रोग्राम कार्यक्रम सुरू केलेला आहे त्या राज्याच्या अंतर्गत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या ठिकाणचे वर्तमानमधील मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी या प्रोग्रामची घोषणा केलेली आहे. या ठिकाणी हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. शक्तिश्री असं या प्रोग्रामचं नाव आहे, ज्याच्या मागचा उद्देश राज्यातील महाविद्यालय आणि विद्यापीठांमध्ये विद्यार्थिनींची सुरक्षा सुनिश्चित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील पहिली क्रिएटिव्ह टेक इन्स्टिट्यूट कोठे स्थापन झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मुंबई. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इंडियाज फर्स्ट भारतातील पहिली क्रिएटिव्ह टेक इन्स्टिट्यूट या ठिकाणी स्थापन झालेली आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर बाकीचे जे काही लेटेस्ट प्रथम घटना आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, टाइमपास बिलकुल करू नका. वही आणि पेन घेऊन लगेच बसा, लिहून घ्या. अंकिता नावाची पहिली ए I news अँकर आसाममध्ये. भारतामध्ये कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ इलिनॉयस टेक. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य केरळ. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला ए आय उपग्रह चीन. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोरम. भारतातील पहिला variable speed pump storage plant उत्तराखंडमध्ये. पहिले पाण्याखालील संग्रहालय महाराष्ट्रामध्ये. पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट प्रक्षेपित कोण करणार आहे तर अनंत टेक्नॉलॉजीज. पहिली यू पी I संचालित बँक शाखा कोठे सुरू तर बेंगलोर. भारताचा यू पी I स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश तर त्रिनिदाद टोबॅगो असं या देशाचं नाव आहे. आणि पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे आपलं महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न, प्राचीन मोडी लिपी वाचून देवनागरीमध्ये रूपांतरित करणारे जगातील पहिले ए I model कोणी विकसित केलं आहे, कोणी डेव्हलप केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, I I T Roorkee हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जे काही आपली प्राचीन मोडी लिपी होती त्याला या ठिकाणी वाचून री रीडिंग करून देवनागरीमध्ये ट्रान्सलेट रूपांतरित करणारं जगातील पहिलं ए I model विकसित केलं आहे I I T रुरकीने. ए आय बद्दल बोलण्यात आलं तर ए आयच्या संदर्भात बाकीचे जे काही लेटेस्ट न्यूज आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जगातील पहिला ए आय सरकारी प्रतिनिधी युक्रेनने या ठिकाणी व्हिक्टोरिया शी यांना केला. ए आयसाठी I S O four two zero zero one two zero two three certificate प्राप्त करणारी पहिली कंपनी इन्फोसिस. नासाने प्रथम मुख्य ए आय अधिकारी म्हणून डेव्हिड साल्वाझिनी यांची नियुक्ती. टी सी एसने global A I centre of एक्सलन्सचे अनावरण केलं फ्रान्समध्ये. मायक्रोसॉफ्टची नवीन ए आय सिस्टमचं नाव आहे बायो इमू वन. भारतातील पहिल्या स्वदेशी सरकारी अनुदानित ए आय आधारित मल्टीमॉडल लार्ज लँग्वेज मॉडेलचे नाव भारत जेन. आणि प्राचीन मोडी लिपी वाचून देवनागरीमध्ये रूपांतरित करणारे जगातील पहिले ए I model विकसित केलं आहे I I T रुरकीने. पाहूया पुढचा प्रश्न. पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Believers Dilemma Vajpayee and the Hindu Right's Path to Power नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? सिंपल गोष्ट आहे, वाजपेयी असं या ठिकाणी या ठिकाणी काय आहे पुस्तकावरती नाव आहे, याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अभिषेक चौधरी असं यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं या ठिकाणी लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? बिलीवर्स डलायमा किंवा Dilemma Vajpayee and the Hindu Right's Path to Power अशा प्रकारचे हे पुस्तक आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखक संदर्भात. लेटेस्ट मग जे काही प्रकाशित झालेले पुस्तक आहेत, बुक्स अँड ऑथर आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. I am a soldier's wife हे पुस्तक लिहिलं आहे गीतिका लीडर यांनी. ब्रेवेस्ट ऑफ the brave हे पुस्तक लिहिलं आहे सतीश दुवा यांनी. मोदीज नीतिशास्त्र the world's his oyster हे पुस्तक लिहिलं आहे आदिश सी अग्रवाल यांनी. विंग्स टू our hopes हे पुस्तक लिहिलं आहे द्रौपदी मुर्मू यांनी. The New World twenty first Century Global Order and India हे पुस्तक लिहिलं आहे राम माधव यांनी. हिस्ट्री that India ignored हे पुस्तक लिहिलं आहे प्रेम प्रकाश यांनी. The emergency diaries हे पुस्तक लिहिलं आहे अमित शहाद्वारे यांच्या प्रकाशित करण्यात आलं यांच्याद्वारे. त्यानंतर कॉन्फेशन किंवा Confessions of a Shakespeare Addict हे पुस्तक लिहिलं आहे व्ही एस रवी यांनी. आणि Believers Dilemma Vajpayee and the Hindu Right's Path to Power हे पुस्तक लिहिलं आहे अभिषेक चौधरी यांनी. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नितीन गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नितीन गुप्ता असं त्यांचं नाव आहे. राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच काय करूया, नवनवीन झालेल्या नियुक्त्यांवरती चर्चा करूया.
I C सीचे नवीन सीईओ संजोग गुप्ता. आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक म्हणजेच ए डबल I बीचे अध्यक्ष जो उ जियाई. आर पी एफचे महासंचालक सोनाली मिश्रा. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष डॉक्टर अभिजात सेठ. भारतीय मानक ब्युरो दक्षिण प्रादेशिक कार्यालयामध्ये उपमहासंचालक मीनाक्षी गणेशन. एल I सीचे नवीन एम डी आणि सीईओ आर दोराईस्वामी. गिफ्ट सिटीचे व्यवस्थापकीय संचालक आणि समूहाचे सीईओ संजय कौल. अटल इनोव्हेशन मिशनचे मिशन डायरेक्टर दीपक बागला आणि राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष नितीन गुप्ता. पुढचा प्रश्न, ई यू म्हणजेच युरोपियन युनियनने कोणत्या भारतीय तेल शुद्धीकरण कारखान्याला मंजुरी दिलेली आहे, अप्रुव्हल दिलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नायरा रिफायनरी. मला फक्त कमेंट करून सांगा कोणत्या ठिकाणी हे स्थित आहे, बरोबर. तर नायरा रिफायनरीला या ठिकाणी युरोपियन युनियनने भारतीय या तेल शुद्धीकरण कारखान्याला मंजुरी दिलेली आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी कारगिल विजय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी सव्वीस जुलैला कारगिल विजय दिवस, कारगिल व्हिक्टरी डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. हा दिवस कारगिल युद्धामध्ये एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आपल्या भारतीय सैन्याने मिळवलेल्या विजयाचे स्मरण करून देतो. या दिवशी आपल्या शहीद जवानांना आदरांजली वाहिली जाते आणि त्यांच्या शौर्याचे या ठिकाणी स्मरण केले जाते. तर सव्वीस जुलैला दरवर्षी आपण कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा.
केंद्र सरकारच्या पुढाकाराखाली ईशान्येकडील प्रदेशातील चार इन्क्युबेशन सेंटरपैकी एकाचे आयोजन करण्यासाठी कोणत्या विद्यापीठाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी नागालँड विद्यापीठाची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हा जो काही उपक्रम आहे, हा जो काही इनिशिएटिव्ह आहे तो या ठिकाणी ईशान्येकडील क्षेत्रातील शैक्षणिक संस्थांमध्ये उद्योजकता विकास केंद्रे आणि उष्मायन केंद्रे स्थापन करा, विकसित करा आणि व्यवस्थापित करा या प्रकल्पाचा एक या ठिकाणी उद्देश म्हणून आहे किंवा याच्यामध्ये हा एक प्रकारचा भाग आहे. तर पर्याय क्रमांक बी नागालँड विद्यापीठ या विद्यापीठाची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न एक समिट आहे, परिषद आहे, green hydrogen summit twenty twenty five कोठे आयोजित केले जात आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी green hydrogen summit twenty twenty five याचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रश्न आहे समिटबद्दल, तर लगेच लेटेस्ट जे काही समिट परिषदा या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत, झालेल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद रॉटरडॅम नेदरलँड या ठिकाणी, नव्याण्णव्या क्रमांकाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये, एकावन्नाव्या क्रमांकाची वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडामध्ये, कॉप तेहतीस दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणार आहे आपल्या प्यारा भारतामध्ये, दोन हजार सव्वीस मध्ये ब्रिक्स शिखर परिषद देखील भारतामध्ये होणार आहे, बॉन हवामान बदल परिषद दोन हजार पंचवीस जर्मनीमध्ये झाली, सातवे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये झालं, पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये झाला, क्वाड दोन हजार पंचवीसची बैठक भारतामध्ये झाली आणि ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस आंध्र प्रदेशमध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या साठव्या क्रमांकाच्या स्वातंत्र्य दिवशी समारंभासाठी मुख्य अतिथी chief guest as a chief guest म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत? तर पर्याय क्रमांक डी मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. स्वतंत्र दिवस आहे या ठिकाणी सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला या ठिकाणी मालदीवचा स्वतंत्र झाला तो सव्वीस जुलै एकोणीसशे पासष्टला ब्रिटिशांच्या पासून. राष्ट्राध्यक्ष आहेत वर्तमानमधील डॉक्टर मोहम्मद मुइज्जू, त्यांनी या ठिकाणी हे आमंत्रण पाठवलेलं आहे. तसेच हा मालदीवचा हा साठव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस आहे आणि भारत मालदीव राजनैतिक संबंधालाही या ठिकाणी साठ वर्ष पूर्ण होत आहेत. तर या सगळ्या कोइन्सिडन्स किंवा ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, वर्ल्ड रॅकेटलॉन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस साठी भारतीय संघाचा कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी विक्रमादित्य चौफा असं त्यांचं नाव आहे. ही जी काही स्पर्धा आहे नेदरलँडमधील रॉटरडॅम या ठिकाणी होणार आहे. रॅकेटलॉन हा एक बहु रॅकेट खेळ आहे ज्यामध्ये टेबल टेनिस, बॅडमिंटन, स्क्वॅश आणि टेनिस या वेगवेगळ्या खेळांचा याच्यामध्ये समावेश आहे, इन्क्लुडेशन आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. भारतामध्ये दरवर्षी आयकर दिवस इन्कम टॅक्स डे केव्हा साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक बी चोवीस जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी काय करतो तर आयकर दिवस म्हणून साजरा करतो भारतामध्ये. शेवटचा प्रश्न, भारतीय लष्कराला कोणत्या देशाकडून अपाचे हेलिकॉप्टरची पहिली खेप तुकडी या ठिकाणी मिळालेली आहे? तर साधी गोष्ट आहे, पर्याय क्रमांक A United States of America U S A या देशाकडून अपाचे हेलिकॉप्टरची पहिली खेप तुकडी या ठिकाणी आपल्या भारताच्या लष्कराला या ठिकाणी मिळालेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीस मध्ये प्रसिद्ध झालेल्या हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक किती आहे? पंच्याऐंशीवा, सत्याऐंशीवा, सत्याहत्तरावा की पंच्याहत्तरावा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?